नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर कोतवाल भरती 2025 विषयी अहमदनगर या जिल्ह्याची विशेष माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 14 प्रश्न कव्हर केले आहेत, जे की या अगोदर पोलीस भरतीला किंवा कुठल्या दुसऱ्या स्पर्धा परीक्षेला विचारले गेलेले आहेत. चला तर सुरुवात करू प्रश्न पहिल्यापासून. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? हा प्रश्न वर्धा पोलीस 2018 सालीला विचारला गेलेला आहे. तर यात आपण स्पष्टीकरणासह उत्तर दिलेले आहे. याचं बघा उत्तर आहे अहमदनगर. महाराष्ट्रात 173 साखर कारखाने आहेत, त्यापैकी सर्वात जास्त साखर कारखाने अहमदनगर येथे आहेत. बघूया दुसरा प्रश्न. मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा आहे, महाराष्ट्र व तेलंगणा या राज्यात गोदावरी नदीवरील नांदेड जिल्ह्यातील कोणत्या प्रकल्पावरून वाद सुरू आहे? हा प्रश्न 2016ला अहमदनगर ग्रामीण पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2, बाभळी बंधारा. बाभळी बंधारा वादामध्ये सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राच्या बाजूने निकाल दिला. या निकालानुसार महाराष्ट्राला 60 TMC पाणी वापरण्याची मुभा देण्यात आली आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे टिंबटिंब म्हणतात. 2018 साली SRPF ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, परिभ्रमण. परिभ्रमण ज्या वेळेस पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्यास परिभ्रमण म्हणतात. बघूया पुढचा प्रश्न. ऑप्शन क्रमांक 4, सॉरी प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणते धरण अहमदनगर जिल्ह्यात नाही? हा प्रश्न 2016ला अहमदनगर ग्रामीण पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, जायकवाडी. जायकवाडी धरण गोदावरी नदीवर औरंगाबाद म्हणजेच आताचं संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे आहे. भंडारदरा धरण अहमदनगर जिल्ह्यात प्रवरा नदीवर मुळा नदीवर मुळशी धरण हे आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा अहमदनगर जिल्ह्यास लागून नाही? हा प्रश्न 2016ला अहमदनगर ग्रामीण पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे. तर याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, अहमदनगर जिल्ह्यास लागून असलेले जिल्हे बघा मित्रांनो. 1 आहे पुणे, 2 नंबर आहे सोलापूर, 3 नंबर आहे उस्मानाबाद, 4 नंबर आहे बीड, 5 नंबर आहे संभाजीनगर, 6 नंबर आहे नाशिक, 7 नंबर आहे ठाणे. बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 6वा आहे, आशिया खंडातील सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे आहे? हा प्रश्न अहमदनगर ग्रामीण पोलीस भरती 2016ला विचारला गेलेला आहे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, प्रवरानगर. मित्रांनो, प्रवरानगर हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. 1950मध्ये विठ्ठलराव विखे पाटील व अर्थतज्ञ धनंजय गाडगीळ यांनी प्रवरा सहकारी साखर कारखाना स्थापन केला. विठ्ठलराव विखे पाटलांना भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 7वा आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अहमदनगर जिल्ह्यात येथे आहे. हा प्रश्न नवी मुंबई शहर पोलीस भरती 2016ला विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, राहुरी. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 8वा आहे मित्रांनो, विश्वप्रसिद्ध शनी शिंगणापूर मंदिर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018ला विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, नेवासे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी नेवासे येथे लिहिलेली आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 9 आहे, नाथ संप्रदायातील कानिफनाथांची मढी येथील समाधी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018ला विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, पाथर्डी तालुक्यामध्ये कानिफनाथांची मढी आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्हा कोणत्या परिक्षेत्रामध्ये आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018ला विचारला गेलेला आहे. तर नाशिक या विभागात अहमदनगर जिल्हा येतो, ऑप्शन क्रमांक 3. बघा, नाशिक विभागामध्ये 6 जिल्हे आहेत. याच्यामध्ये कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर हे आहेत. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 11वा आहे मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून अहमदनगर जिल्हा महाराष्ट्र राज्यात कोणत्या क्रमांकावर आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018 साली विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, प्रथम. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे. याचं स्पष्टीकरण बघू मित्रांनो, साखर कारखान्यांच्या बाबतीत सुद्धा अहमदनगर जिल्ह्यांचा प्रथम क्रमांक लागतो, म्हणून त्याला साखर कारखान्याचा जिल्हा असे संबोधतात. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन संगमनेर व अहमदनगर असे 2 जिल्हे निर्माण होण्याचे प्रस्तावित आहे. बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 12वा आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याच्या कोणत्या शहरामध्ये विमानतळ आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018 साली विचारला गेलेला आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 शिर्डी. शिर्डी येथे विमानतळ आहे. अहमदनगर जिल्ह्यात विमानतळ असलेले शिर्डी हे एकमेव ठिकाण आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 13वा आहे मित्रांनो, माळढोक हे काय आहे? हा प्रश्न अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2018ला विचारला गेलेला आहे. तर माळढोक हा एक पक्षी आहे मित्रांनो. माळढोक पक्षी अभयारण्य अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यात असून तेथे या पक्ष्यांना आश्रय दिला आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 14वा आहे मित्रांनो, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे गाव कोणते होते? हा प्रश्न 2018 साली अहमदनगर जिल्हा पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे. तर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे गाव ऑप्शन क्रमांक 4 चोंडी हे आहे. प्रसिद्ध राज्यकर्ते मल्हारराव होळकर यांच्या सून आहेत. मल्हाररावांच्या मृत्यूपश्चात अहिल्यादेवी यांनी आपले साम्राज्य चालवले. अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यादेवी नगर असे नामकरण करण्याचे प्रस्तावित आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. सॉरी, हा प्रश्न क्रमांक 14 हा शेवटचा होता. मित्रांनो, तुम्हाला जर आपली ही प्रश्नांची सिरीज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.